मित्रांनो नमस्कार. लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी मोठ्या प्रमाणात माजली आहे. काल लेट पण थेट अशा स्वरूपामध्ये राम सातपुते यांचं सोलापुरामध्ये छत्रपती संभाजी महाराजांच्या चौकात एंट्री झाली, परंतु त्यानंतर मात्र भाजपामध्ये असलेली सुंदोपसुंदी उघडकीला येत आहे. यासाठी पत्रकार असणारे, मंत्रालय बीट सांभाळणारे आणि अनेक वर्ष झालं भाजपामध्ये निष्ठेने काम करणाऱ्या एका व्यक्तीवर अन्याय झाला अशी भावना त्यांनी व्यक्त केली आहे. भाजपाने माझ्यावर अन्याय केला आहे, तिकीट मिळालं नाही, कोणत्याही प्रकारच्या मुलाखती घेण्यात आल्या नाहीत असं त्यांचं म्हणणं आहे. नेमकं सगळं सविस्तर म्हणणं काय आपण जाणून घेऊया. माझ्यासोबत दिलीप शिंदे साहेब आहेत. शिंदे साहेब, नेमकं काय सांगाल, काय आपलं म्हणणं आहे?
की भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराच्या संदर्भात सोलापूरकरांनी सतत मागणी केली होती की स्थानिक उमेदवार पाहिजे. व्यापाऱ्यापासून स्थानिक एखाद्या कामगारापर्यंत म्हणणं होतं की सामान्यतः सामान्य लोक म्हणत होते, भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता, नेता, आमदार सगळ्यांचं म्हणणं होतं की स्थानिक उमेदवार द्यावा. आणि आम्ही स्थानिक 19 लोकांनी उमेदवारी मागणी केली होती भारतीय जनता पार्टीकडं, पण 19 लोकांना डावलून थेट बीडहून बीडचे रहिवासी राम सातपुते माळशिरस विधानसभेला उभारतात. त्यांना संधी दिली, ती सोलापूरकर संधी देतात, विजयदादाच्या माध्यमातून त्यांना विजयी करतात. तेच पॅटर्न आता परत सोलापूरला केलं जाते. आता सोलापूर झाल्यानंतर पुढच्या परत इलेक्शनात त्यांनी परत लातूर विधानसभेला त्यांनी मागतील. हट्ट किती पुरवायचा? सामान्य कार्यकर्ता हा सामान्य ठेवायचा आहे काय? आमदाराला आमदारच करायचा आहे, मंत्र्याला मंत्रीच करायचं आहे, खासदाराला खासदारच करायचं आहे. ही चुकीची माहिती सोलापूरकरातून जे सर्वे म्हणते आहेत, आम्हाला सांगण्यात आलं. आम्ही जेव्हा जेव्हा पक्षाकडे मागणी केली, साहेब आमचं काय होईल का, त्यावेळी आम्हाला सांगण्यात आलं की सर्वेमध्ये तुमचं नाव आहे द्या, सर्वेमध्ये नाव आहे का हेच सांगण्यात आलं. परंतु राम सातपुतेने साधा एखादा अर्ज केला नाही आहे पक्षाकडं, कुठलीही त्यांची चर्चा नव्हती, त्यांचं सर्वेमध्ये नाव कसं आलं?
हा एक महत्त्वाचा मुद्दा आपण मांडताय की राम सातपुते यांनी कोर कमिटीकडे अर्जसुद्धा केला नाही आणि त्यांचं नाव येतं आहे आणि तुम्ही जवळपास 19 लोकांनी जे स्थानिक आहेत उमेदवार त्यांनी अर्ज केला असं तुमचं म्हणणं आहे.
स्थानिक 19 लोकांनी अर्ज केला होता. त्यामध्ये मंगळवेढ्याचं असतील, पंढरपूरचं, सांगोला, नाही पंढरपूर, मंगळवेढा, मोहोळ, अक्कलकोट, सोलापूर शहर असे ना जवळ 19 लोकं होते. मग आमचं बी तेच म्हणणं होतं की आम्हाला मुलाखतीला बोलावलं तर पाहिजे होतं पार्टीने, मुलाखतीसुद्धा केल्या नाहीत. थेट त्यांनी उमेदवाराला सोलापूरवर लादला. आणि हे मला असं वाटतं आहे की देवेंद्रजी फडणवीस, बावनकुळे साहेबांना, तसेच अमित शहा, नड्डा या आमच्या वरिष्ठ नेत्यांना हे खालून चुकीची माहिती घेण्यात आलेली आहे. कोणतरी षडयंत्र केलेलं आहे आणि हे षडयंत्राचा भाग म्हणून मला असं वाटतं की प्रणिती शिंदेलाच काय लोकांचं विजय करायचं ठरलं असेल असं बी संशय आहे. असं बोललं जाते लोकातून की हो हे मॅनेज उमेदवार म्हणून बोललं जाते. तर याचा पार्टीनं आत्ता दखल घ्यावी, अजून पण वेळ गेली नाही. 12 तारखेपासून फॉर्म भरायचं चालू आहे, 19 तारखेला लास्ट मुदत आहे.
हा सोलापूरचा उमेदवार बदला, कुणाला पण द्या, तुम्ही चिठ्ठ्या टाका, काय तर करा, पण स्थानिक उमेदवार द्या. मी पत्रकार म्हणून गेले 20 वर्षे काम करतो आहे. सोलापूरमध्ये मंत्रालयामध्ये 16 वर्षे काम केले, अनुभवी आहे. सगळ्या 1990पासून मी पार्टीचा जुना कार्यकर्ता आहे. प्रमोदजी महाजन, गोपीनाथ मुंडे, वल्याळ सभासोबतचा जुना कार्यकर्ता आहे. आणि आंबेडकरीच समाजाची तर सोलापूरमध्ये जवळपास 2 ते 2.5 लाख मतं असताना जाणीवपूर्वक हे जर उमेदवारी कशा पद्धतीने दिला तुम्हाला सगळ्यांनाच माहीत आहे. आणि सोलापूरकरांना हे मान्य नाही. भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यावर निरुत्साहाचं वातावरण आहे. एकही कार्यकर्ता कालपासून बोलायला तयार नाही. सगळं जे झालं ते चुकी झाले. आपलं सीट गेल्यात जमा, आपलं सीट गेल्या जमा आहे. कोण